महिला वकिलावर जीवघेणा हल्ला, आरोपीला अटक करावी यासाठी वकील संघटनेच्या वतीने निषेध. bhandara शहरातील राहणाऱ्या सरिता माकडे या महिला वकिलावर प्राणघातक हल्ला झाला आहे. त्यामुळे वकील संघटनेच्या वतीने निषेध व्यक्त करण्यात आला आहे. bhandara जिल्हा सत्र न्यायालयात महिला वकील सरिता माकडे या काम करीत आहेत. आरोपी महेश डोकरीमारे यांचा तलाक कोर्टात सुरू आहे. त्यासाठी सरिता माकडे या महेश डोकरीमारे यांच्या पत्नीची बाजू कोर्टात मांडत असून माझ्या विरुद्ध तू केस का लढत आहेस म्हणून आज सकाळी आरोपी महेश यांनी चाकूने महिला वकिलावर प्राणघातक हल्ला चढविला. या हल्ल्यात महिला वकील सरिता माकडे या जखमी झाल्या असून त्यांच्यावर रुग्णालयात उपचार सुरू आहे. याचा निषेध करत आज जिल्ह्यातील वकील संघटनांनी विरोध दर्शवत आरोपीला तात्काळ अटक करावी अशी मागणी करण्यात आली आहे.
कलिग सरिता माकडे हिच्यावरती कोणी पक्षकारांनी हल्ला केला किंवा तिच्या नातेवाईकांनी, हे फारच म्हणजे काय म्हणता येईल, चिंताजनक आणि दुर्दैवी घटना आहे. आणि चिंताजनक अशासाठी की स्त्रियांनी आणि म्हणजे वकील, स्त्री वकिलांनी bhandara जिल्ह्यात प्रॅक्टिस करावी की नाही असा हा सुरक्षिततेचा एक प्रश्न निर्माण झालेला आहे. आणि वकिलांना जे त्यांचं कर्तव्य निभवताना जे फ्री माइंड असायला पाहिजे, हे अशांनी भंडाऱ्यामध्ये जी घातक प्रवृत्ती वाढत आहे त्याला कुठेतरी आळाव देखील बसायला पाहिजे असं माझं म्हणणं आहे. आणि याची एक सर्वांनी म्हणजे पोलीस यंत्रणा आणि बाकीच्या इतर सामाजिक घटनांनी पण, संघटनांनी पण याची योग्यरित्या दखल घेतली पाहिजे असं माझं म्हणणं आहे.
आपलं नाव सांगा.
ॲडव्होकेट सुचिता देहाडकर.